साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे पाचव्या जयंतीनिमित्त एन पी बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीने संस्थापक नागेश पाटोळे यांच्या नेतृत्वाखाली नूतन पदाधिकारी निवडीची बैठक पार पडली. या बैठकीत उत्सव अध्यक्षपदी सागर पवार यांची निवड करण्यात आली. प्रारंभी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेचे पूजन करून पुष्पहार अर्पण करण्यात आला. याप्रसंगी हरी लोंढे, महेश डोलारे, पृथ्वीराज सरवदे, यशपाल सोनकांबळे, गोविंद कांबळे, सोहन लोंढे, अमर पवार, रोहन लोंढे, महेश भिसे, बाळासाहेब लोखंडे यांची प्रमुख उपस्थिती होती. अन्य कार्यकारिणीत उपाध्यक्षपदी निखिल दळवी, विजय बोराडे, कार्याध्यक्ष मनोज कांबळे, प्रमुख सल्लागार करण शिंदे, सल्लागार अभिषेक खिलारे, वैभव जाधव, मिरवणूक प्रमुख रोहन गायकवाड, ऋषिकेश जाधव, सचिव सोहन गायकवाड, सुनील पाटोळे, सहसचिव प्रेम देडे, खजिनदार समीर शेख, मीडिया प्रमुख अनुराग जाधव, कणय्या देवकुळे, अतिश गायकवाड, यश जाधव, साहिल पवार, डेकोरेशन प्रमुख आयुष शिंदे आदींची निवड करण्यात आली.
सामाजिक संस्था एन पी भाऊ, आपण व आपल्या पूर्ण टीमनं मला बोलवल्याबद्दल मी पहिला तर आपल्या मनापासून आभार मानतो. व आज आज काय बोलायचं अण्णाभाऊंबद्दल, अण्णाभाऊंबद्दल आज काय बोलू मी? आज जे आपले पवाडे असू द्या नाहीतर फकीरा असू द्या, आपले दीड दिवसात शाळा शिकून दीड दिवसात शाळा शिकून रशियापर्यंत पवाडा आणि गाजले असेल तर ते अण्णाभाऊ साठेच. म्हणून मी आपल्याला एक विनम्र आपली ही करतो की आपण जयंती आपण जी काढतोय त्यात कसलंही मतभेद न करता, कसलंही तडजोड न करता आपण चांगली यशस्वी काढावी. कारण का या महामानवाचं कार्य खूप मोठं आहे.
आपण सर्वजण महामानव परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार घेऊन चालतो आणि ते अण्णाभाऊ, ज्या अण्णाभाऊची आपण जयंती साजरी करतो, ते अण्णाभाऊ म्हणतात जग बदल घालून गाव सांगून गेले मज भीमराव. परंतु काही जे काही लोक आहेत ते जे काही आपल्या म्हणजे काय असतील एक व्हायरस सोडण्याचं काम करतात. ते व्हायरस म्हणजे आपल्या दोन जातीत तेढ निर्माण करायचा प्रयत्न. परंतु आपल्या महामानवाने कधीच जातीभीतीचं राजकारण केलं नाही, जातीसाठी काम केलं नाही. केलंय का जातीसाठी काम? केलं नाही. प्रत्येक जाती धर्मासाठी आपण काम केलेलं आपल्या महामानवाने. त्यामुळं आपण सुद्धा त्यांना जातीच्या चौकटीत न ठेवता अण्णाभाऊ फक्त मातंग समाजाचे नाहीत किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बुद्ध समाजाचे नाहीत, कारण या पृथ्वी तलावावर जे कोणी जन्म घेतो त्यासाठी यांनी काम केलेले आहे. त्यामुळे माझ्या सर्वांना विनंती आहे की आपण या दोन समाजामध्ये तेढ न निर्माण होण्यासारखं आपण पण काहीतरी प्रयत्न केलं पाहिजे आणि आपण मिळून मिसळून राहिलं पाहिजे. आज या ठिकाणी एवढंच सांगतो आणि नूतन आता अध्यक्ष निवडणार आहे, त्या अध्यक्षाला माझ्या शुभेच्छा आणि इथं बोलवल्याबद्दल मनापासून आभार मानतो.